अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि आज आपल्या सोबत आहे राजकीय विश्लेषक सुशील कुलकर्णी. अ, ते महाराष्ट्राच्या राजकारणावरती सध्या भाष्य करतात, यूट्यूबवरती खूप प्रसिद्ध आहेत. काय सांगाल सुशीलजी, पुण्यात आहात आज आपण?
काय पुण्यात आलोय, बघतोय पुण्यातलं राजकारण. खरं तर मराठवाड्यातल्या माणसांनी पुण्यात येऊन काही भाष्य करणं ही गोष्ट जराशी अवघड असते, पण तरीही पुणेकरांच्या एकूणच राजकीय कलावरती अभ्यास करणं चालू आहे, फिरणं चालू आहे. त्यामुळं पुण्यातल्या विशेष करून शहरातल्या घडामोडी फारच रंजक दिसत आहेत. म्हणजे गंमत अशी आहे की इथे प्रत्येकाला नको असलेला उमेदवार निवडून देण्यासाठीची घाई झाली आहे. असंच काहीसं चित्र एकूण पुण्याच्या शहराच्या, विशेषतः सगळ्या जे पाच सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या विधानसभा मतदारसंघामध्ये मला दिसत आहे.
सो काय सांगाल तुम्ही की अ, पुण्यामध्ये अ, कसं असेल सध्या, हवा काय आहे बी जे पीसाठी किंवा महाविकास आघाडीसाठी, महायुतीसाठी कसं वातावरण आहे?
गंमत अशी आहे की पुण्यामध्ये, पुणे हे शहर असं आहे की ते मुंबईच्या बरोबरीचं तर म्हणणार नाही, कारण मुंबईमध्ये एकट्या छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत, तसं नाही आहे. पुण्यातली विधानसभा मतदारसंघ ही बारामती, तिकडे मावळ किंवा शिरूर या मतदारसंघामध्ये विखुरलेली आहेत. कटकर या विखुरलेल्या मतदारसंघाची प्रत्येकाची राजकीय परिस्थिती, पार्श्वभूमी वेगवेगळी आहे. म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघातल्या पहिल्यांदा आपण विचार करूया, ज्यातली सगळ्यात दोन हॉट विधानसभा मतदारसंघ ठरतात ती म्हणजे कसबा आणि कोथरूड. कारण या दोन मतदारसंघाची स्थिती काय होणार असा प्रश्न सगळ्यांना असतो. कोथरूडमध्ये नेहमीप्रमाणे चंद्रकांत पाटलांना, म्हणजे मागच्या वेळेला चंद्रकांत पाटलांना उमेदवारी मिळाली होती, यावेळेला चंद्रकांत पाटलांना उमेदवारी मिळालेली आहे. कोथरूडमध्ये पाटील विरुद्ध कोथरूडचा समाज असं, म्हणजे ब्राह्मण समाज खास करून असं ते चित्र होईल अशी स्थिती होती. पण चंद्रकांत पाटलांनी मोठ्या खुबीनं, मोठ्या हुशारीने या सगळ्या समाजाला आपल्या बाजूनं करण्यात यश मिळवलेलं आहे. त्यामुळं त्या भागातला बहुसंख्य असलेला ब्राह्मण आणि संघ विचाराचा वर्ग हा चंद्रकांत पाटलांच्या मागे आता खंबीरपणे उभा आहे. जो विरोध भाजपच्या अंतर्गत मेधा कुलकर्णींच्याकडून होईल असं वाटलं होतं तो विरोधही जवळपास शमलेला आहे, शांत झालेला आहे. मेधा कुलकर्णी तर मधला काळ चक्क विदेशामध्ये जाऊन आल्या. म्हणजे गंमत अशी असते की कधी कधी मदत काय करू असा प्रश्न आहे. तर ते सलमान खानचा एक डायलॉग आहे ना, मुझ पर एक एहसान करना की मुझ पर कोई एहसान मत करना. तसं मेधा कुलकर्णींनी चंद्रकांत पाटलांना मदत करणे म्हणजे काय आहे, तर काहीच न करणे ही त्यांच्यासाठी खूप मोठी मदत असेल. त्यामुळं त्या विदेशात निघून गेल्या हे चंद्रकांत पाटलांच्यासाठी खूप मोठं एक पॉझिटिव्ह गोष्ट अशा स्वरूपाची झालेली आहे. त्यामुळं कोथरूडमधला त्यांच्या विजयाचा मार्ग प्रशस्त झाला आहे. भाजपतले जे काही बंडखोर उभं राहू पाहत होते, ज्यांनी मोठमोठे कार्यक्रम स्टेडियमवरती दिवाळी मिलनाचे तीस तीस चाळीस हजार लोकांचे म्हणतात ते घेतले होते, त्यांनीही आपलं बंड शमवलेलं आहे, बालवडकर जे होते त्यांनी. त्यामुळं चंद्रकांत पाटलांचा कोथरूडमधला मार्ग प्रशस्त आहे. आता प्रश्न येतो तो कसब्याचा.
कारण कसबा हा असा विधानसभा मतदारसंघ आहे जो प्रत्येकाला आपला वाटतो. म्हणजे कसब्याच्या साडेतीन पेठा या ब्राह्मणांचं वर्चस्व असलेलं आहे, त्यानंतरचा काही भाग हा मुस्लिमांचं वर्चस्व असलेला आहे आणि त्यानंतरचा काही भाग हा अनुसूचित जातीचं वर्चस्व असलेला आहे. त्यामुळं या तीन मतदारसंघात मुस्लिम, अनुसूचित जाती आणि या मतदारसंघात तीस तीस टक्क्यांनी विखुरलेला आणि बाकी दहा टक्के असं असं त्याचं स्वरूप आहे. त्यामुळं कसब्यावरती त्याचं राज्य जो एका भागाला हा आपल्या बाजूने वळवील, म्हणजे दोन्हीच्या दोन्ही भाग एकाकडे वळतील ही शक्यता नाही आहे. त्यामुळं कसब्यातली रासनेंची पुन्हा एकदा होत असलेली लढत पोटनिवडणुकीच्या नंतरची ही त्यांची परीक्षा बघणारी आहे. पण माझा अंदाज असा आहे की यावेळी या परीक्षेत रासने काठावर पास होतील, म्हणजे अगदी थोड्या फरकाने ते पास होतील असा अशी तरी स्थिती दिसते आहे. पुण्यातला बारामतीतला आणखी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे खडकवासला, ज्यावरती सगळ्यांचं लक्ष असतं. खडकवासल्यामध्ये पुन्हा एकदा वांजळे पॅटर्न येणार का हा प्रश्न बहुतेक सगळ्यांना पडलेला असतो. त्या वांजळेंच्या नंतर गोल्डन मॅन नंतर पुन्हा एकदा गोल्डन सन, गोल्डन मॅनचा सन पुन्हा विजयी होणार का हा प्रश्न सगळ्यांना. मध्ये एकदा काही व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते जे मराठवाड्यातल्या लोकांनी एका काकाणी वांजळेच्या मुलाला पाहिलं आणि ते हमसून हमसून रडले होते, तुझ्या वडिलासोबत मी भेटलो होतो म्हणून. एक लक्षात घ्या, वांजळेची उमेदवारी ही इतकी आश्चर्यकारक असणार आहे, म्हणजे माझा दावा असा आहे की वांजळे एकतर क्रमांक एकला राहतील किंवा क्रमांक दोनला राहतील. म्हणजे त्यात महाविकास आघाडीचा उमेदवार हा तिसऱ्या क्रमांकावर फेकला जाण्याची जास्त शक्यता आहे. एक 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 तपासून बघितलं पाहिजे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळणारी मतं ही वांजळेंच्या मुलाने घेतलेली आहेत का, आणि तसं असेल तर महायुतीचे तापकीर यांचा पुन्हा एकदा विजय हा नक्की असेल. तापकीरवर नाराज असलेली मंडळी जर वांजळेंच्याकडे जाणार असतील तर ती वांजळेकडे गेली नसती तर कोणाकडे गेली असती याचा विचार करा. त्यामुळं महाविकास आघाडीची मिळणाऱ्या मतांच्यामध्ये एक अभेद्य भिंत म्हणून वांजळे उभे आहेत आणि हे त्या भिंतीकडं पाणी किती येतं त्यावरून धरण कोणतं मोठं हे ठरणार आहे. त्यामुळं त्या जागेवरती आत्ताच काही व्यक्त होण्यापेक्षा निवडणुकीच्या निकालापर्यंत बघणं आवश्यक आहे. पण फाईट ही वांजळे आणि भाजप यांच्यामध्ये एवढं नक्की आहे.
पुण्यातला महत्त्वाचा मतदारसंघ शिवाजीनगर पण आहे. सो इथे पण काँग्रेसमध्ये बंडखोर केलेले मनीष आनंद पण आहे. सो याविषयी कसं सांगाल तुम्ही, काय वाटतं?
याला भविष्यवाणी म्हणणार नाही, पण शिवाजीनगर हा मतदारसंघ आपला जुना आमदार कायम ठेवेल, म्हणजे ही स्थिती या मतदारसंघात दिसते आहे. काँग्रेसच्या बंडखोरीची लागण बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, तशी लागण इथंही आहे. एक आहे की बंडखोरांना मतं किती मिळतात हा महत्त्वाचा प्रश्न असतो. म्हणजे बंडखोरी तर खूप जण करतात. विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाखाच्या आसपासची मतं असतात, सत्तर टक्क्याच्या आसपासचं मतदान होतं आणि या सत्तर टक्क्याच्या मतांच्या मध्ये म्हणजे असा विचार केला आपण तर साधारणतः दोन लाख दहा हजार, दोन लाख पंधरा हजारच्या आसपास मतं होतात. तगडी तीन चार उमेदवार असतील तर सत्तर ते ऐंशी हजार मतं घेणारा माणूस या मतदारसंघात आरामात विजयी होत असतो. पण बंडखोरीची लागण झाली आणि दहा वीस हजार मतं कोणी दुसरा घेत असेल तर हे मतांचं मार्जिन अजून कमी होतं. त्यामुळं शिरोळेंच्यासाठी काँग्रेसची बंडखोरी ही केकवॉक ठरेल अशी स्थिती आहे. त्यामुळं बंडखोरांनी घेतलेली मतं ही शिरोळेंच्या विजयाचा मार्ग प्रशस्त करतील एक. आणि दुसरं म्हणजे हे झालं मतविभागणीचं गणित. शिरोळेंच्या विषयामध्ये अशी नाराजी अजिबात नाही आहे की हे नको, कंटाळा आलाय आता त्या आमदाराचा, बस झालं, काहीच नाही, अशा स्वरूपाची नाराजी नाही आहे.
हां, आणि कामच केलं नाही.
जी नाराजी तुम्हाला इथल्या राखीव मतदारसंघात दिसू शकते, म्हणजे पुण्यातल्याच एका आरक्षित मतदारसंघामध्ये जिथे कांबळेंचे बंधू लढतात, माझे माझे मित्र सुनील कांबळे, तिथे तुम्हाला तो राजी नाराजीचा विषय जाणवू शकतो.
सुनील कांबळे, यस.
पण शिवाजीनगरमध्ये अशी राजी नाराजी तुम्हाला जाणवणार नाही.
नाही आहे.
भाजपमधल्या काही इच्छुकांची नाराजी आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की भाजपमधले नाराज आणि काँग्रेसमधले नाराज या दोघांच्यामध्ये एक फरक असतो. काँग्रेसमधला नाराज हा ज्या फांदीवर बसला आहे त्या फांदीवर कुऱ्हाडीचे घाव घालून ती फांदी तोडत असतो.
राईट,
पण भाजपमधला नाराज हा प्रसंगानुरूप त्या नाराजीकडे दुर्लक्ष करतो. आगे देखेंगे, जब वक्त आएगा तब देखेंगे असं ते म्हणतात आणि आपली नाराजी दाखवत नाहीत मतदानाच्या रूपामध्ये. त्यामुळे शिरोळेंच्यासाठी हा मतदारसंघ सोपा आहे असं मला तरी वाटतंय.
बरोबर. पर्वती मतदारसंघाविषयी काय बोलाल? कारण तिथेही महाविकास आघाडीच्या अश्विनी कदम आहे, शिवाय आबा बागुल यांनाही अपक्ष उभे राहिलेत ते, आणि माधुरी मिसाळांचं आत्ता ही चौथी टर्म होईल, म्हणजे चौथ्यांदा त्या निवडणूक लढवत आहे. सो यावरती काय वाटतं तुम्हाला, कसं असेल?
पुण्यात एक गंमत अशी आहे की माधुरी मिसाळांच्यासाठी जमेची बाजू काय ती सांगतो. एक तर चौथी टर्म आहे, त्यांना आता राजकारणात मोठं स्थान मिळू शकतं असं एक वातावरण आहे. एक दुसरं, पुण्यात ज्या विषयाची चर्चा होत असते त्या माधुरी मिसाळ या आताच्या मिसाळ असल्या तरी त्या माहेरच्या मिसाळ नाही आहेत, त्या माहेरच्या ब्राह्मण आहेत. त्यामुळं मिसाळ आणि ब्राह्मण असं कॉम्बिनेशन त्यांच्यासाठी उपयोगाचं ठरतं. अर्थात चौथी पाचवी टर्म असली की जे काही अँटी इन्कम्बन्सी येते ती अँटी इन्कम्बन्सीसुद्धा त्यांच्यासाठी मारक ठरू शकते. पण या अँटी इन्कम्बन्सीवर उतारा काय असेल तर तो उमेदवारांची गर्दी असतो.
म्हणजे आपण जितके सशक्त उमेदवार तिथे जास्तीत जास्त असतील तितकी मतविभागणी जास्त होते आणि त्या मतविभागणीचा फायदा एक वोट बेस असलेल्या माणसाला होत असतो. म्हणजे साधारणतः फ्लूकमधल्या आमदार नाही आहेत माधुरी मिसाळ की असं एक एक लाट आली आणि त्यात त्या आमदार होऊन गेल्या, अशा त्या नाही आहेत. उलट त्यांच्या घराची, त्यांच्या परिवाराची चांगली पकड, मजबूत पकड त्या मतदारसंघावरती आहे. त्यांच्या घरातली माणसंसुद्धा तिथे चांगलं काम करतात, त्यांचा संपर्क दांडगा आहे. त्यामुळे माधुरी मिसाळांच्यासाठी चार वर्षाचं असणं हे अँटी इन्कम्बन्सी प्लस विभागणी अधिक होणं हा पॉझिटिव्ह मुद्दा. यामुळं तिथल्या मला तरी आजच्या घडीला सगळं आपण ज्या सगळ्या मतदारसंघाचा विचार करतोय त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक महायुती यांची बाजू भक्कम वाटते आहे.
वा. सो आपण आता महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्राचं काय वातावरण, म्हणजे कसं असेल तेवीस तारखेनंतरचं वातावरण, काय वाटतंय?
महाराष्ट्राची राजकारणाच्या कोणीही विश्लेषण करताना एक मुद्दा प्रकर्षाने मांडतं आणि तो म्हणजे मराठा आरक्षणाचा फॅक्टर किती चालेल. एक गोष्ट राजकीय अभ्यासकाला, राज्यशास्त्राच्या अभ्यासकाला उत्तम पद्धतीनं कळली पाहिजे की कोणत्याही निवडणुकीच्या आधी गाजलेला वाजलेला मुद्दा हा त्यानंतर येणाऱ्या पहिल्या निवडणुकीवर परिणाम करत असतो. मग ती निवडणूक महिनाभरात येवो, दोन महिन्यात येवो, सहा महिन्यांनी येवो की वर्षांनी येवो, पहिल्या निवडणुकीवर तो मुद्दा परिणाम करत असतो. अगदी तुम्हाला सगळं उदाहरणासहित सांगायचं तर राम मंदिर, जेव्हा व्ही पी सिंगांची सत्ता गेली त्यानंतर जे भाजप त्या निवडणुकीनंतर वाढली तोच मुद्दा त्याच्या पुढच्या निवडणुकीत तुम्हाला नाही दिसला, भाजपला त्याचा मोठा फायदा नाही झाला. म्हणजे कल्याण सिंगांच्या भूमिकेनंतर सुद्धा पुन्हा भाजप नाही आलेली. त्यामुळे एका निवडणुकीत त्याचा फायदा होतो, पुढच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होत नसतो. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा जो काही परिणाम व्हायचा आहे तो परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये होऊन गेलेला आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रभरामध्ये खास करून मराठा आंदोलनाची ही जी काही लढाई चालू आहे ती आठ लोकसभा मतदारसंघात होती, म्हणजे आठ लोकांच्या वरती राग काढण्याचा विषय होता. आता यावेळी मराठवाड्यातल्या सेहेचाळीस लोकांची प्रतिष्ठा पणाला आहे आणि या सेहेचाळीसमध्ये मॅक्झिमम मराठा आहेत. अशा वेळी आपल्याच माणसावरती राग काढून आपल्याच माणसाला पराभूत करण्याचा वेडेपणा करणारा राजकीय सुज्ञपणा असलेला मराठा समाज आहे. त्यामुळे जिथे मराठा उमेदवार आहेत तिथे भाजपकडं सुद्धा तिथे फारसा फटका भाजपला किंवा महायुतीला बसणार नाही आहे. आणि काही मतदारसंघाचा अपवाद वगळता मॅक्झिमम उमेदवार हे मराठा आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या याचा मराठवाड्यापुरता तरी परिणाम काही होणार नाही आणि त्या लढ्याचा मला वाटत नाही की कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये काही परिणाम झालेला आहे. आधीही नव्हता, आताही नाही. त्यामुळं त्याचा परिणाम आता थोडासा मंदावलेला असेल.
पण जरांगे शेवटचे काही आपण बघितले स्टेटमेंट्स की पाडा आणि जिथे जिथे मराठा उमेदवार दिसेल त्यांना पाडा, या ह्या सगळ्या स्टेटमेंटचा काही फायदा किंवा असं काही?
जरांगे जरांगे या स्टेटमेंटपेक्षा सुद्धा त्यांचा भावनिक स्टेटमेंटचा परिणाम जास्त होईल असं मला वाटतंय. आणि ते शेवटच्या टप्प्यात पुढच्या, मला माहीत नाही हा व्हिडिओ आता तुम्ही कधी बघणार आहात ते, पण ज्या दिवशी बघायला लागाल त्या दिवशीसुद्धा एक गोष्ट अशी घडेल की जरांगेंच्या भावनिक साथ आता जास्त येईल. म्हणजे आया बहिणीचे डोके फुटले आहेत, रक्त सांडलं आहे, चिंधड्या चिंधड्या केल्या, ते विसरू नका, हे विसरू नका, अशा स्वरूपाचे भावनिक आव्हान येतील आणि त्या भावनिक आव्हानाचा एक परिणाम होऊ शकेल. पण म्हणतात ना की प्रत्येक मुद्द्याला एक तोड असते, तशी तोडसुद्धा काढून ठेवली असेल तर मात्र त्याच्यावरही परिणाम होऊ शकतो. त्यातलं सत्य कोणी काढणार असेल तर ते सुद्धा रंजक ठरेल.
सो काय असेल, कुणाचं सरकार बनेल आपल्याकडे, काय वाटतं सर?
मला वाटतंय महायुतीचं सरकार येईल, अगदी स्पष्ट.
बरं, कसं असेल जागांचं हे?
एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पंचावन्न छप्पन्न या गणितापर्यंत महायुती बसेल, ज्यात भाजप नव्वद ते पंच्याण्णव जागा जिंकेल, एकनाथ शिंदे पस्तीस ते चाळीस इतक्या जागापर्यंत विजयी होतील आणि अजित पवार पंधरा ते वीस इतक्या जागापर्यंत विजयी होतील. म्हणजे आपण असं मॅक्झिमम पकडलं तर पंच्याण्णव, वीस आणि चाळीस असं जरी गणित घातलं आपण तरी साठ म्हणजे एकशे पंचावन्न जागांचं हे गणित होत आहे. दोन चार इकडे तिकडे झालं तरी एकशे अठ्ठेचाळीसच्या आसपास ही संख्या यायला हरकत नाही आहे. आणि अजून एक की राज ठाकरेंच्या पक्षाला आता एक हाती सत्ता मिळणार नाही आहे, दोन तीन हातं वाढण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यालाही तुम्ही अधिकच करायला पाहिजे. आत्ताचे मित्रपक्ष, भाजपचे मित्रपक्ष या सगळ्यापेक्षा सुद्धा अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जी आपण विसरतो. मूळ भारतीय जनता पक्षाची बत्तीस माणसं अशी आहेत की जी वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या चिन्हावर उभी आहेत. आपल्याकडे एक म्हण आहे, शेण पडलं की माती घेऊन उठतं, तसं ही माणसं सत्ता स्थापनेच्या वेळी काय भूमिका घेतात हे सुद्धा बघणं आवश्यक आहे.
सो आपण कन्क्लूड करूयात, काय सांगाल आता?
कन्क्लूड करायला काय, निवडणुकीची रणधुमाळी चालणार आहे, आपण मजा घ्यायची आहे, आपण बघायचं आहे आणि निर्णय घेताना मला एकच सांगायचं आहे सगळ्यांना, सत्ता कोणाची येईल न येईल हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. सत्ता आपल्या भल्याची आली पाहिजे आणि त्यासाठी केवळ चर्चा करून, यूट्यूबवर बघून, टी व्हीवर बघून, बायकोसोबत चर्चा करून काम नाही भागत. त्यासाठी वीस नोव्हेंबरला मतदानाला बाहेर पडावं लागतं. एक लक्षात घ्या, सुट्टीच्या दोन दिवस आधी आणि दोन दिवस नंतर अशी ही तारीख आहे. त्यामुळं जोडून सुट्ट्या काढून फिरायला जाण्यापेक्षा एक डाग लागतो ना इथे बोटावर, वो दाग अच्छे है असं म्हणावं आणि आपल्या शरीरावर तो एक डाग लावून घ्यावा.
येस सर, सुशील सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत तुमचं हे अनालिसिस आम्ही पोहोचवणार आहोत. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.